मित्रांनो, कधी असा विचार आलाय का की घरात पैसा टिकत नाही, कामात वारंवार अडथळे येतात किंवा अचानक सगळं चुकतंय असं का वाटतं? बऱ्याचदा आपण हे फक्त नशिबावर ढकलतो. पण गीता सांगते, यामागे एक अदृश्य कारण असतं आणि ते म्हणजे आपले पितर. होय, पितृपक्ष म्हणजे तो काळ जेव्हा आपल्या पूर्वजांच्या आत्मा आपल्याकडे पाहतात, आपल्याला स्मरण करतात. आणि जर आपण या काळात योग्य उपाय केले तर केवळ त्यांना शांती मिळत नाही, तर आपलं जीवनही बदलून जातं. पण खरी गंमत अशी की फक्त तांदूळ, तिळाचं तर्पण किंवा पाणी अर्पण करून पितर सुखी होतात का? की यात अजून एक मोठं रहस्य दडलंय, तेच आपण आज उलगडणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण मध्येच मी असा उपाय सांगणार आहे की ऐकून तुमच्या अंगावर रोमांच उभे राहतील. पितृपक्ष म्हणजे नेमकं काय? पितृपक्ष म्हणजे आपल्या पितरांना, पूर्वजांना स्मरण करण्याचा आणि त्यांच्या आत्म्याला शांती देण्याचा काळ. गीता सांगते, आत्मा कधीच मरत नाही. म्हणजेच आपल्या पितरांचं अस्तित्व आपल्या भोवती आजही आहे, फक्त आपण त्यांना जाणवत नाही. या काळात जेव्हा आपण श्रद्धेनं काही करतो, मग ते दान असो, तर्पण असो किंवा फक्त स्मरण असो, ते थेट त्यांच्या आत्म्यापर्यंत पोहोचतं. पण इथे एक प्रश्न आहे, आपण खरंच श्रद्धेनं करतोय का, की फक्त समाजाला दाखवण्यासाठी? याचं उत्तर गीता देणार आहे पुढं. गीतेची शिकवण आणि पितृपक्ष. गीता सांगते, जे काही करशील ते भक्तिभावानं कर. म्हणजे पितृपक्षात आपण जो काही कर्म करतो तो जर खरी श्रद्धा आणि निस्वार्थ भावनेतून केला तरच त्याचा परिणाम होतो. मित्रांनो, पितरांना प्रसन्न करणं म्हणजे फक्त पाणी अर्पण करणं नाही, त्यांचं समाधान होतं ते आपल्या वर्तनातून, आपल्या दानातून आणि आपल्या निस्वार्थ सेवेतून. आता लक्षात ठेवा, पुढे मी तुम्हाला एक सत्य घटना सांगणार आहे जी दाखवते की पितृपक्षातल्या छोट्या कृतीनं आयुष्याचं भविष्य कसं बदलतं. गावात रामभाऊ नावाचा एक शेतकरी होता. कष्टाळू होता, पण पैसा काही घरात टिकत नव्हता. एकदा एका वृद्धाने त्याला सांगितलं, पितृपक्षात गरीबाला जेवू घाल, मनापासून दान कर. रामभाऊनं पहिल्यांदा थोडं दान केलं. दुसऱ्या दिवशीच त्याला शेतात वर्षानुवर्ष पडून राहिलेला पिकाचा वाद मिटला. काम सुटलं, पैसा यायला लागला. ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? गीता सांगते, जे दान श्रद्धेनं केलं जातं ते शुद्ध असतं आणि त्याचा परतावा नक्की मिळतो. पण थांबा, सगळेच लोक दान करतात मग सगळ्यांचं नशीब का बदलत नाही? यामागं दडलंय एक चूक, जी पुढं सांगणार आहे. कोणती चूक टाळावी? पितृपक्षात जर आपण फक्त दिखाव्यासाठी दान केलं किंवा सोशल मीडियावर फोटो टाकण्यासाठी पूजा केली, तर त्याला काही अर्थ राहत नाही. गीता सांगते, निष्काम भावानं केलेलं कर्मच फलदायी ठरतं. म्हणजेच आपल्या पितरांसाठी केलेलं कर्म स्वार्थाशिवाय मनापासून असलं पाहिजे. आता पुढे जाण्याआधी मी तुम्हाला सांगणार आहे तो गुप्त उपाय, जो गीतेशी थेट जोडलेला आहे आणि ज्याची माहिती फार कमी लोकांना आहे. तर्पणाचा खरा अर्थ. आपण तर्पण म्हणतो ते म्हणजे पाणी, तांदूळ, तिळाचं अर्पण. पण खरं तर्पण म्हणजे तृप्ती देणं, गरीबाला जेऊ घालणं, पक्ष्यांना दाणा टाकणं, कुणाच्या डोळ्यातले अश्रू पुसणं, हेच खरं तर्पण आहे. गीता सांगते, आत्मा अमर आहे, पण आत्म्याला शांती तेव्हाच मिळते जेव्हा वंशज सत्य कर्म करतात. पण खरी गंमत आता आहे, कारण आता मी सांगणार आहे असा उपाय की जो पितृपक्षात केल्यावर घरात लक्ष्मीचं आगमन होतं. गुप्त उपाय गीतेच्या शिकवणीतून. पितृपक्षात रोज सकाळी सूर्योदयाच्या वेळी आपल्या पितरांना स्मरावं. मनातल्या मनात म्हणा, हे पितरांनो, तुम्ही जिथं कुठं आहात तिथं शांत राहा, समाधानी राहा. तुमचे आशीर्वाद माझ्या कुटुंबावर राहू दे. मित्रांनो, या साध्या शब्दांमध्ये प्रचंड शक्ती आहे. हे वायुमंडळातून थेट आपल्या पितरांच्या आत्म्यापर्यंत पोहोचतं. आणि आता शेवटी गीतेचं अंतिम संदेश सांगतो, जो ऐकून तुमच्या मनात श्रद्धा आपोआप जागी होईल. गीता सांगते, जे झालं ते चांगलं झालं, जे घडतंय ते चांगलं घडतंय आणि जे होईल तेही चांगलंच होईल. पण पितृपक्ष आपल्याला आठवण करून देतो की आज आपण जे कर्म करतो ते आपल्या उद्याच्या भविष्याला आकार देतं. जर आपण आपल्या पितरांचा सन्मान केला, त्यांच्यासाठी दानतर्पण केलं, तर ते केवळ त्यांच्याच आत्म्याला शांती देत नाही, तर आपलं आयुष्यही समृद्ध करतं. म्हणून लक्षात ठेवा, अश्रद्धेनं केलेलं प्रत्येक कर्म भाग्य बदलण्याची ताकद ठेवतं. मित्रांनो, या पितृपक्षात फक्त कर्मकांड करू नका. श्रद्धेनं, निस्वार्थ भावनेनं गीतेच्या शिकवणीला लक्षात ठेवून दान करा, तर्पण करा आणि आपल्या पितरांचा सन्मान करा. कारण लक्षात ठेवा, पितर सुखी झाले की घरात लक्ष्मीचा वास होतो. कदाचित हा पितृपक्षच तुमच्या आयुष्याला बदलवणारा ठरेल.